T C S कंपनीचे मॅनेजर manav sharma यांच्या आत्महत्येनंतर त्यांची पत्नी निकिता शर्मा यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ते स्वतःला दोषी ठरवत अनेक धक्कादायक खुलासे करत आहेत. निकिता यांनी कबूल केले की लग्नापूर्वी त्या दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंधात होत्या, मात्र त्यांनी मानव शर्माकडून हा भूतकाळ लपवला होता आणि लग्नानंतर वारंवार विचारल्यानंतरच सत्य उघड केले. तसेच त्यांच्या मामानेही त्यांच्यासोबत गैरवर्तन केले होते असा आरोप करत आहेत. चोवीस फेब्रुवारी रोजी मानव शर्माने आत्महत्या केली आणि त्याआधी एक सहा मिनिटे सत्तावन्न सेकंदाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, ज्यामध्ये त्यांनी पुरुषांच्या मानसिक आरोग्यावर आणि एकटेपणावर प्रकाश टाकत पुरुषांचेही रक्षण करणे गरजेचे आहे असे भावनिक आवाहन केले. त्यांच्या वडिलांनी मुख्यमंत्री पोर्टलवर तक्रार दाखल करत निकिता शर्मा आणि त्यांच्या कुटुंबावर छळाचा आरोप केला. तर निकिता यांनी स्वतःचे समर्थन करत मानवला दारूचे व्यसन असल्याचे आणि त्यांनी यापूर्वी तीन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याचे सांगितले. या प्रकरणामुळे समाजात मोठी चर्चा सुरू झाली असून पुरुषांच्या मानसिक आरोग्यावर अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचे अनेक तज्ज्ञांचे मत आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून निकिता शर्मा यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.